असं म्हणतात की ज्या गोष्टी दिसायला खूपच आकर्षक असतात त्या अनेकदा धोकादायक असू शकतात. आज आपण अशाच एका विषारी फळाच्या प्राचीन गोष्टीतून जे दिसतं त्याच्या पलीकडे कसं पाहायचं याचा एक महत्त्वाचा धडा शिकणार आहोत.
हा प्रश्न खरं तर खूप महत्त्वाचा आहे, नाही का? आपल्या आजूबाजूला अनेक गोष्टी, अनेक संधी आकर्षक वाटतात, पण त्या खरोखरच आपल्यासाठी फायद्याच्या आहेत की नाही हे ओळखण्याची कला कशी साधायची? चला, ही कथा आपल्याला याचबद्दल काहीतरी शिकवते.
तर या कथेची चौकट तयार होते एका हुशार माळ्याच्या कौशल्याने आणि त्याच्या या कौशल्यातच एक मोठा अर्थ दडलेला आहे.
जरा विचार करा, श्रावस्तीमधला हा माळी इतका तरबेज होता की त्याला फळाला हात लावायची किंवा ते चाखून बघायची सुद्धा गरज नव्हती. तो फक्त जमिनीवरून झाडाकडे बघायचा आणि अगदी अचूक सांगायचा की कोणतं फळ कच्चं आहे, कोणतं अर्धवट पिकलंय आणि कोणतं खाण्यासाठी अगदी तयार आहे. त्याचं निरीक्षण इतकं जबरदस्त होतं.
आणि गंमत म्हणजे जेव्हा बुद्धांना या माळ्याबद्दल कळलं तेव्हा ते म्हणाले की अशी पारख करण्याची क्षमता काही नवीन नाही. पूर्वीच्या काळातही ज्ञानी लोकांमध्ये हे कौशल्य होतं आणि याच मुद्द्यावरून ते आपल्याला एका जुन्या गोष्टीत घेऊन जातात. इथूनच आपली खरी कथा सुरू होते.
बरं, तर गोष्ट आहे एका धोकादायक प्रवासाची. एका बाजूला व्यापाऱ्यांच्या तांड्याचं नेतृत्व करणारे एक शहाणे बोधिसत्व आहेत आणि दुसऱ्या बाजूला जंगलात एक मोठा धोका त्यांची वाट पाहतोय. आणि हा काही लहान सहान तांडा नव्हता. यात तब्बल 500 बैलगाड्या होत्या. विचार करा, त्या नेत्यावर किती मोठी जबाबदारी असेल. एवढ्या मोठ्या समूहाला सुरक्षितपणे त्यांच्या मुक्कामापर्यंत पोचवणं हे खरंच एक मोठं आव्हान होतं. जंगलात शिरण्याआधीच बोधिसत्वाने सगळ्यांना एकत्र केलं आणि एक अतिशय स्पष्ट आणि महत्त्वाची सूचना दिली. त्यांनी बजावलं, कोणतंही अनोळखी फळ, फूल किंवा पान दिसलं तर ते खाण्याची घाई करू नका, आधी मला विचारा. आणि हा इशारा पुढे जाऊन अक्षरशः जीवनमरणाचा प्रश्न ठरणार होता, ज्याची तेव्हा कोणालाच कल्पना नव्हती. आणि मग जंगलाच्या सुरुवातीलाच त्यांच्यासमोर उभं ठाकलं या कथेचं खलनायक, एक फसवं झाड, किम फळवृक्ष, जे वरून जितकं आकर्षक होतं तितकंच आतून प्राणघातक.
आता हे बघा, हे झाड किती हुशारीने फसवत होतं. म्हणजे दिसायला अगदी आंब्याच्या झाडासारखं, वास तोही हुबेहूब आंब्यासारखा आणि चव ती सुद्धा तशीच गोड. पण फरक फक्त एकाच गोष्टीचा होता आणि तोच सगळ्यात मोठा होता. एक पौष्टिक होतं तर दुसरं जीवघेणं विष.
आणि इथेच खरी कसोटी होती. पाहूया कसं एका साध्या निरीक्षणाने या मोठ्या फसवणुकीवर मात केली आणि सगळ्यांचे जीव वाचवले.
स्वभावानुसार तांड्यातले काही लोक थोडे उतावीळ होते. त्यांनी कसलाही विचार न करता ती फळं तोडून खाल्ली. पण ज्यांना आपल्या नेत्याचा तो इशारा आठवत होता ते मात्र थांबले. आणि याच एका छोट्याशा निवडीने सगळा फरक घडवला, अक्षरशः जीवन आणि मृत्यूमधला.
आता ज्यांनी ती फळं खाल्ली होती त्यांचं काय? बोधिसत्वाने जराही वेळ न घालवता एक दोन टप्प्यांची योजना अंमलात आणली. पहिलं, उलटीचं औषध देऊन शरीरातलं विष बाहेर काढलं आणि दुसरं, त्यांना पुन्हा ताकद यावी म्हणून 4 प्रकारचे गोड पदार्थ खायला दिले. त्यांच्या या हुशारीमुळे आणि तत्परतेमुळे सगळ्यांचे प्राण वाचले.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाहीये. या कथेला एक आणखी एक गडद बाजू आहे. जवळच्याच गावातले लोक या झाडाचा वापर एका भयंकर योजनेसाठी करायचे. ते वाटच बघायचे की कधी प्रवासी येतील आणि ही फळं खाऊन मरतील, आणि मग सकाळी उठून ते त्यांचा सगळा माल, बैलगाड्या लुटून घ्यायचे. म्हणजे बोधिसत्वांच्या शहाणपणामुळे फक्त लोकांचे जीवच नाही वाचले, तर त्यांची होणारी मोठी लूटसुद्धा टळली.
आता गावकऱ्यांना तर धक्काच बसला. सगळेजण जिवंत. त्यांनी गोंधळून बोधिसत्वांना विचारलंच की हे सगळं कसं ओळखलं? आणि त्यांचं जे उत्तर होतं ना, त्यातच या कथेचं खरं रहस्य आणि खरा बोध दडलेला आहे.
त्यांचा प्रश्न अगदी साधा आणि सरळ होता. हे आंब्याचं झाड नाही हे तुम्हाला कळलं तरी कसं? म्हणजे एवढ्या हुबेहूब दिसणाऱ्या गोष्टीमागचं सत्य त्यांनी ओळखलं तरी कसं?
आणि बोधिसत्वांचं उत्तर ते तर एका सोप्या कवितेसारखं होतं, पण खूप खोल अर्थाचं. ते म्हणाले, जे झाड गावाजवळ आहे आणि ज्यावर चढणं अगदी सोपं आहे, त्यावर कधीच चांगलं आरोग्यदायी फळ असू शकत नाही. बघा, किती साधं पण किती महत्वाचं निरीक्षण आहे हे. चला, हा तर्क थोडा सोपा करून समजून घेऊया. मुद्दा क्रमांक 1, झाड गावाच्या अगदी जवळ होतं. आता विचार करा, जर फळं खरंच खाण्यासारखी असती तर गावकऱ्यांनी ती सोडली असती का? कधीच नाही. आणि मुद्दा क्रमांक 2, त्या झाडावर चढणं अगदी सोपं होतं. म्हणजे जी चांगली गोष्ट इतकी सहज उपलब्ध असते ती अशीच पडून राहत नाही. बस, याच दोन साध्या निरीक्षणांवरून त्यांच्या लक्षात आलं की डाळ में कुछ काला है. आता बघा, बोधिसत्वांनी दिलेला हा धडा काही फक्त त्या एका झाडापुरता किंवा त्या काळापुरता नाहीये. हा धडा आजच्या काळातही तितकाच महत्वाचा आहे. चला तर मग पाहूया की आजच्या जगातली ही विषारी फळं आपण कशी ओळखू शकतो.
आणि कथेच्या शेवटी बुद्ध एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगतात. ते स्पष्ट करतात की त्या तांड्यातले लोक दुसरे तिसरे कोणी नसून त्यांचेच अनुयायी होते. आणि तो शहाणा नेता, तो म्हणजे स्वतः बुद्ध त्यांच्या एका पूर्वीच्या जन्मात. या एका माहितीमुळे संपूर्ण कथेला एक वेगळंच वजन प्राप्त होतं.
तर हे किमफळ झाड म्हणजे काय? हे एक प्रतीक आहे त्या प्रत्येक गोष्टीचं जे आपल्याला too good to be true वाटतं, म्हणजे इतकं चांगलं की खरंच वाटू नये. उदाहरणार्थ, रात्रीतून श्रीमंत बनवणाऱ्या स्कीम्स किंवा खूप आकर्षक दिसणाऱ्या पण आतून पोकळ असणाऱ्या नोकरीच्या ऑफर्स, अगदी सोशल मीडियावर दिसणारं ते परफेक्ट आयुष्यसुद्धा. या सगळ्या गोष्टी त्या गावाजवळच्या सहज चढता येणाऱ्या झाडासारख्याच आहेत.
आणि म्हणूनच जाता जाता हा एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. आपल्या आयुष्यात अशी कोणती सहज मिळणारी फळं आहेत ज्यांच्याकडे पुन्हा एकदा जरा निरखून बघण्याची गरज आहे? ही कथा आपल्याला हेच शिकवते की खरी पारख फक्त वरवरच्या दिसण्यावरून होत नाही, तर आजूबाजूची परिस्थिती आणि संदर्भ समजून घेण्याने होते. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा एखादी गोष्ट खूप सोपी आणि आकर्षक वाटेल ना, तेव्हा एक क्षण थांबवा आणि त्या बोधिसत्वाच्या नजरेने विचार करा.